एमआयएम पक्षाचे उमेदवार डॉक्टर परवेज उमर शेख यांनी लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी मागे घेतल्यानंतर त्यांच्यावर पैसे घेतल्याचा आरोप करत बदनामी केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर शेख यांनी यासंदर्भात फिर्याद दिली असून मतीन शेख, राहणार धरती चौक, नगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मतीन शेख याने एका प्रसिद्धी पत्रकामध्ये डॉक्टर शेख यांनी निवडणूक अर्ज भरताना आणि अर्ज मागे घेताना पैसे घेतले, तसेच त्यांनी मुस्लिम समाज विकण्याचे पाप केले आहे असा आणि इतर बदनामीकारक आशयाचा मजकूर त्याचे नाव असलेले आणि एमआयएम पक्षाचे नाव असलेले पत्रक व्हायरल करून डॉक्टर शेख यांची बदनामी केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास अंमलदार SP बनकर करत आहेत.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.